हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 32 साईजचा छान असा padded princess cut blouse designer दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ब्लाऊजचं कटिंग करण्यासाठी इथं मी घेतलेलं आहे अस्तर. अस्तर 4 फोल्ड करून घेत आहे आणि डायरेक्ट अस्तरवरती कटिंग दाखवते, पण तुम्ही सेम याचप्रमाणे पेपर कटिंग करून पुन्हा कपड्यावरचं कटिंग केलं तरी चालेल. ओके, तर इथं बघा अस्तर जे आहे ते मी 4 फोल्ड करून घेतलेलं आहे. फोल्ड किती करायचं, छातीचा चौथा भाग अर्धा इंच लूजिंग, त्याच्या पुढे एक्स्ट्रा 3 इंच एवढी घडी घ्यायची आहे आपल्याला. 3च्या ठिकाणी 3.5 4 घेतली तरी चालते जर तुमच्या कपड्याला कोस असेल तर. तर जेवढी पाहिजे तेवढंच अस्तर फोल्ड करायचं, म्हणजे वाया जात नाही. राहिलेल्या अस्तरमध्ये आपण बाही, गळ्यासाठी अस्तर, कमरपट्टीसाठी अस्तर ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर याच्यामध्ये बॅक आणि फ्रंट एकदम परफेक्ट असं कटिंग होतो. ब्लाऊजची तयार उंची करायची आहे मला 13.5 इंच, मी मार्किंग करत आहे 14.5 इंचावरती आणि त्याच्याखाली आणखी एक मार्किंग केलं 15.5 इंचावरती. तुम्हाला माहिती आहे आपण फ्रंट पार्टसाठी 2 इंच घेतो, बॅकसाठी 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेत असतो पूर्ण उंचीमध्ये. आता ह्या दोन्ही लाईन ज्या आहेत त्या मार्किंग करून घ्यायच्या आहेत. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला कटिंग, शिलाई, पॅड कसे बसवायचे ह्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शोल्डर घेतलेले आहेत मी 5 इंच, मुंडा उंची घेतलेली आहे 6 इंच. इथे आडवी रेषा मार्किंग करून घ्यायची आहे आणि फोल्ड बाजूकडून 5.5 इंचवरती मार्किंग केलं, वरच्या बाजूला लाईन जॉईंट करून घेतली. त्यानंतर इथे घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. छातीचा चौथा भाग 8 इंच आहे, पण अर्धा इंच लूजिंग आहे म्हणून 8.5 वरती मार्किंग केलं, 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलं आणि एक्स्ट्रा 1.5 इंच फ्रंटसाठी मार्जिन घेतलेलं आहे. कमरेचा चौथा भाग आहे 6.5 इंच, तुमचा कितीही असू शकतो, पण बॅक हुक असल्यामुळे मी 7 इंचवरती मार्किंग केलं, 1 इंच टक्स मार्जिन घेतलं, 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं, त्याच्या पुढे 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे फ्रंट पार्टच्या टक्ससाठी. तर आता आपल्याला ह्या तीनही लाईन ज्या आहेत त्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल बॅक कुठंपर्यंत आहे, फ्रंटचं मार्जिन कोणतं आहे, ह्या सगळ्या गोष्टी अशा प्रकारे लाईन ज्या आहेत त्या मार्किंग करून घेतलेल्या आहेत. कोपऱ्यातून आपल्याला 1.5 इंचाचं मार्किंग करून गोलाई देऊन घ्यायची आहे या प्रकारे. आता आपल्याला काय करायचं आहे, केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. तर गोलाई व्यवस्थित देऊन घ्या. फ्रंट साईडची गोलाई आपण आत्ताच कटिंग करत नाही, प्रिन्सेस कट जोडल्यानंतर कट करतो. ठीक आहे, कट करायच्या अगोदर एकदा माप तुम्ही कन्फर्म करू शकता. त्यानंतर आता कटिंग करून घ्यायचं आहे. बघा पूर्ण बाहेरील साईडने आपल्याला याचं कटिंग करायचं आहे. नंतर हे दोन्ही पार्ट आपण सेपरेट करतो शोल्डरमधला फोल्ड कट करून, आणि मग त्यानंतर आपण काय करायचं आहे, फ्रंटची मापं टाकायची आहेत आणि बॅक पार्टमधून जेवढं फ्रंटला घेतलेलं एक्स्ट्राचं माप आहे ना ते कट करून काढायचं आहे. यानंतर बघा आता हे दोन्ही जे पार्ट आहेत ना ते सेपरेट करायचे आहेत. शोल्डरमधला फोल्ड कट करून वरचा जो आहे तो ठेवायचा बॅकसाठी, आतला जो आहे तो ठेवायचा आहे फ्रंटसाठी. आणि अशा प्रकारे आपल्याला याला फोल्ड करून घ्यायचा आहे फक्त बॅक. आणि त्यातून जे आपण फ्रंटसाठी वाढवलेलं मार्जिन होतं कमरेमध्ये म्हणजे उंचीमध्ये 1 इंच आणि साईडला 2.5 इंच आणि 1.5 इंच, तर ते पूर्णपणे कट करून घ्यायचं आहे. बॅक साईडला ठेवायचा. गळ्याचं कटिंग पेपर कॅनव्हासवरती करणार आहे. आता फ्रंटची मापं टाकायची आहेत. गळा उंची मार्किंग करत आहे मी 7 इंचवरती. खालचा ब्रॉडनेस आवडीप्रमाणे ठेवू शकता, मी 3.5 ठेवलेला आहे कारण कस्टमरला थोडा fancy blouse हवा आहे. तर बॉक्स तयार करून घेतला आणि पंचकोनी आकार द्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे आता ट्रेंडिंगमध्ये कसा आहे तो, एकदम पसरट असा, तर मी त्याप्रमाणे त्याला मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा जो ब्लाऊज आहे तो आहे बॅक हुक, तर इथं फोल्ड बाजूकडून मी आडवा टक्ससाठी 3.5 इंचवरती मार्किंग केलेलं आहे आणि टक्स उंची जी आहे ती 11 इंचवरती मार्किंग केलेली आहे. इथे 4 इंचावरती मार्किंग केलं आणि ही लाईन जी आहे ती अशी जोडून घेतलेली आहे. याच्यानंतर आपल्याला 2 इंचाचा टक्स कट करायचा आहे. आपण 2.5 घेतलेलं होतं पण अर्धा इंच करेक्शनसाठी आहे, तर फक्त 2 इंचाचा टक्स 32 साईजसाठी बास होतो. प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे, अर्धा इंच इथे सुद्धा टक्स मार्क करायचा आहे, पण हा जो शेप आहे ना तो माझ्याकडून बराच खाली आला, त्याच्यामुळे मी वरती थोडासा अर्धा इंच मार्किंग करून घेते. खालच्या बाजूला प्रिन्सेस कटचा नेहमीप्रमाणे आकार द्यायचा आहे. बघा इथे मी वरच्या बाजूला असं मार्किंग करते, थोडासा तो खूप खाली आला आहे त्यामुळे. आणि याला आपण आता कट करूयात. केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायचा आहे. हा जो पार्ट आहे फोल्ड, तो फोल्ड बाजूकडेच ठेवायचा आहे. कपड्यावर सुद्धा फोल्ड बाजूकडेच त्याचं कटिंग होणार आहे. तर अशा प्रकारे याला कट करून घेऊयात प्रिन्सेस कटची कटोरी. तर आपलं फ्रंट पार्टसुद्धा एकदम सोप्या पद्धतीमध्ये कमी वेळात कट झालेला आहे. आता हा ब्लाऊज आहे तो पॅडेड आहे. पॅडेड ब्लाऊज म्हटलं की डबल अस्तर लागतं. तर आता हे अस्तर आहे ना आपण पहिलं कट केलेलं ते दुसऱ्या अस्तरवरती ठेवायचं, खालचं अस्तर डबल ठेवायचं आहे आणि मग आपलं हे जे डबलचं अस्तर आहे ते कटिंग होतं. ॲज it is तुम्ही कटिंग करू शकता, मार्किंग करायची गरज नाही. पहिलं कट केलेलं त्याच्यावर ठेवायचं आणि त्याप्रमाणे कटिंग करायचं. जमत नसेल तर मार्किंग करून मग पुन्हा कटिंग करा. बघा आपल्याला पॅडेड ब्लाऊज ज्यावेळेस आपण बनवतो त्या टायमाला फ्रंटचं अस्तर हे डबल लागतं, म्हणून या ब्लाऊजचे चार्जेस जास्त घेतले जातात. मेहनत पण आहे आणि ह्याला अस्तर पण डबल लागतं, जे आपण पॅड बसवतो ते पण आपल्याकडेच असतात, त्याच्यामुळे याचे ब्लाऊज जे आहेत पॅडेडचे तुम्ही रेग्युलर शिलाईमध्ये 200 रुपये एक्स्ट्रा घेऊ शकता, 200 रुपये जास्त घेऊ शकता या ब्लाऊजच्या शिलाईला तुम्ही. ठीक आहे, अशा प्रकारे फ्रंट पार्टचं डबल अस्तर कट झालं. आता बाहीचं कटिंग करायचं आहे. बाही कट करण्यासाठी 9 इंचाची घडी मी टाकलेली आहे फोल्ड करून. 8.5 आपण चौथा भाग घेतलेला आहे विथ लूजिंग, तर 9 इंचाची घडी टाकायची आहे आणि कट करून घ्यायचा. तर याच्यावरती आपण बाहीचं कटिंग करूयात. मी डायरेक्ट कपड्यावरती कटिंग दाखवते, पण तुम्ही सेम हेच अगोदर पेपर कटिंग करून पुन्हा कपड्यावरचं कटिंग केलं तरीही चालू शकतं. आता इथं बघा पुन्हा एकदा चेक करते बरोबर 9ची घडी कुठंपर्यंत येते आणि इथं मी केलेलं आहे मार्किंग.
यानंतर आपल्याला आतल्या बाजूकडे 2 इंच असं मार्क करून घ्यायचं आहे सरळ रेषेमध्ये. 11 इंचाची बाही बनवायची आहे म्हणून मी मार्किंग करते इथं 12 इंचवरती. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे उंची घेऊ शकता, लहान मोठी जशी हवी आहे तशी. इथे आपल्याला मार्किंग करायचं आहे 4.5 इंचवरती 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन. त्यानंतर आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला हे दोन्ही पॉईंट जे आहेत ते जॉईंट करून घ्यायचे आहेत या प्रकारे. तर इथं आपलं बाहीचं मार्किंग झालेलं आहे. केलेल्या मार्किंगप्रमाणे बाही कट करून घेऊयात. आता आजचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता हे जे सगळे पार्ट आहेत ना ते मेन कपड्यावरती कटिंग करायचे आहेत. तर मेन कपडा जो आहे तो मी केलेला आहे इथं फोल्ड, 4 फोल्ड केलेला आहे. त्याच्यावरती फोल्ड बाजूकडे फोल्ड बाजू ठेवायची आहे बाहीची आणि अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा कटिंग करायचा आहे. तर हे जे वर्क आहे ना ते फक्त बाहीसाठी आलेलं आहे, बाकीचा जो पीस आहे तो सगळा प्लेन आहे. पण त्या पीसवरती फोल्ड बाजूकडेच बॅक पार्ट आणि फोल्ड बाजूकडेच आपल्याला फ्रंट दोन्ही गोष्टी कटिंग करायच्या आहेत. हा ब्लाऊज बॅक हुक असल्यामुळे तर व्यवस्थित ब्लाऊज पीस तुम्ही सुद्धा खाली हंतरून बघा कुठला पार्ट कुठे बसतोय आणि त्या त्या प्रकारे मग कटिंग करा. डायरेक्ट असं कटिंग करू नका, बऱ्याचदा मग पीस कमी पडतो, मग जॉईंट द्यावे लागतात. तर व्यवस्थित पीस आपण ठेवून त्याच्यावरती पार्ट ॲडजस्ट केले तर बसतात. ही बघा उरलेल्या पीसाची मी डबल घडी घालून घेतली आणि इथं त्याला अशा प्रकारे फोल्ड कपड्यावरती कट करून घेतलेला आहे. छोट्या साईजचा ब्लाऊज आहे, ब्लाऊज पीस पण छोटा होता पण छोट्या साईजचा असल्यामुळे बसलेला आहे एकदम व्यवस्थितरित्या. फक्त मला कटोरीच्या पार्टला जॉईंट द्यावे लागणार आहेत दोन्ही बाजूला. तर अशा प्रकारे मी कटोरीसाठी सुद्धा इथे कपडा कट करून घेतलेला आहे. ओके, तर या प्रकारे आपलं संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. मी तुम्हाला लगेचच याची शिलाईसुद्धा दाखवते कशा प्रकारे करायची आहे, म्हणजे तुमची लिंक तुटणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर बाही तयार करायची आणि बाहीला तुम्हाला दिसतंय का खाली कटवर्क आहे, तर ते आपण आता फोल्ड नाही करायचं, नाही तर त्याचा लुक जातो. त्यासाठी फक्त अर्धा इंच अस्तरच फोल्ड करायचं आणि बाहीच्या उलट्या बाजूकडे याच्यावरती असं ठेवायचं आहे आणि किनारला शिलाई द्यायची. यामुळे काय होतं, आपलं जे कटवर्क आहे ना ते प्रॉपर राहतं, त्याचं फिनिशिंग जाणार नाही. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो अशी डिझाईन आली की मग कसं जोडायचं, तर अशा प्रकारे तुम्ही ते जोडू शकता. बघा सगळीकडे शिलाई देऊन घ्यायची, याचा एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. आता मी तुम्हाला थोडी फास्ट शिलाई दाखवणार आहे, लक्ष देऊन बघा. आपल्याला काय करायचं आहे, दुसरी बाही जी आहे ना ती सेम अशीच बनवायची आहे. मी तुम्हाला इथं एक दाखवते, तुम्ही दुसरी अशीच तयार करून घ्या. दोन्ही बाही तयार झालेल्या आहेत आणि आता आपल्याला याचा मुंडा कट करायचा आहे. त्याच्यासाठी दोन्ही बाही अशा एकत्र फोल्ड करून ठेवा, म्हणजे एकत्र ठेवा, सरळ बाजू त्याची आत असू द्यात. आणि जी आपण गोलाई मार्क केलेली होती अर्धा इंचाची त्याप्रमाणे कट करा. फ्रंट मार्किंग असं करून ठेवा, जे जिथं आपण कटिंग केलेलं आहे तिथं सेंटर लाईन मार्किंग करा. फिटिंगच्या बाजूकडे सुद्धा Check करा इथं काही कमी जास्त आहे का ते लेवल करून घ्या. आता बाहीचं आपलं काम संपलेलं आहे. लगेचच आपण याचा फ्रंट तयार करून घेऊयात. फ्रंटसाठी मी इथं घेतलेला आहे ही कटोरी, हे त्याचे दोन्ही मेन कपडे आणि या कपड्याच्या उलट्या बाजूकडे दोन्ही कटोरीचं अस्तर ठेवायचं आहे, सिंगल अस्तर ठेवायचं आहे फक्त. सगळीकडे शिलाई दिली, एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला. दोन्ही कटोरी माझ्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला याचा मधला भाग तयार करायचा आहे. तर हा फोल्ड बाजूकडे आहे, इथं पण सेम तीच प्रोसेस, सिंगल अस्तर ठेवून सगळीकडे शिलाई द्यायची, एक्स्ट्रा कपडा कट करून काढायचा आहे. आता यानंतर याचं जे आपण दुसरं अस्तर कट केलेलं होतं ना ते अस्तरच्या बाजूकडे ठेवून फक्त शोल्डर लाईनवरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे, कारण याचा जो गळा आहे तो आपण पेपर कॅनव्हासवरती कट करून जॉईंट करणार आहे. तर इथं शोल्डर लाईनवरती शिलाई देऊन ते अस्तर जॉईंट करा आठवणीने. सेंटर लाईन मार्किंग करून घ्या गळा तयार करण्यासाठी. पेपर कॅनव्हास घ्यायचा आहे, फोल्ड पेपर आहे हा, याच्यावरती मापं टाकूयात. 2.5 इंच गळा रुंदी आणि 7 इंच गळ्याची उंची. गळ्याचं मार्किंग मी तुम्हाला अस्तरवर जे दाखवलेलं आहे सेम तेच करणार आहे. तुम्ही इथे कुठलाही गळा जो आहे तो तयार करू शकता, पानगळा घ्या, गोल गळा घ्या, जो आवडेल तो. आणि इथं अशा प्रकारे आपल्याला पेनाने मार्किंग करून जॉईंट करायचं आहे. आता खूप जास्त ट्रेंडिंग आहे हा Neck, तुम्हालाही आवडत असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आता आपल्याला केलेल्या मार्किंगप्रमाणे बाहेरील बाजूने कटिंग करायचं आहे. तर इथं मी हे सगळं कटिंग करून घेतलं. आता पेपर उलटा केला, हे जे मार्किंग आहे ते मी डार्क करून घेते या साईडला. बघा, अखंड पेपर आपल्याला तयार करायचा असतो गळ्याचं शिलाई करण्यासाठी. सेंटर लाईन मार्किंग करायची आहे. त्यानंतर लगेचच याला अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथं मी घेतलेला आहे अस्तरवरती ठेवला पेपर, पेपरवरती सगळीकडे दिली शिलाई. त्यानंतर आता साईडने करून घ्यायचं आहे याला फोल्ड. तर बघा, तुम्हाला माझा क्लास जॉईन करायचा असेल तर मी स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा. क्लासबद्दल डिटेल्स मिळतील. ब्लाऊज पेपर पॅटर्न तुम्हाला ऑर्डर करायचे आहेत तरीसुद्धा तुम्ही याच नंबरला मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्याच्याबद्दलसुद्धा डिटेल्स मिळतील. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये बेसिक टू ॲडव्हान्स अशा प्रकारे क्लास आहे, तर नक्कीच तुम्ही जॉईन करू शकता. घरबसल्या परफेक्ट ब्लाऊज शिकू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पेपर आहे तो सेंटर लाईनला सेंटर लाईन मॅच करून ठेवायचा आणि जे आपण पेनाचं मार्किंग केलेलं आहे या मार्किंगवरती शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे आतून कटिंग करायचं आहे. त्यानंतर मग पेपर आतमध्ये फोल्ड करायचा. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला वरून एक दाब शिलाई द्यायची. कट देऊन घ्या फोल्ड करण्या अगोदर. बघा, आता मी याच्यावरती दाब शिलाई देते. जे आतलं मार्जिन आहे ना ते पट्टीकडे करायचं आहे, कॅनव्हास पट्टीकडे, आणि एक वरून दाब शिलाई द्यायची, म्हणजे आतमध्ये सहज फोल्ड होतो हा पेपर. तर ब्लाऊज कंप्लीट झाला की याला हात शिलाई करायची असते. वरून तुम्हाला शिलाई पाहिजे असेल तर तुम्ही देऊ शकता, आवडत नसेल तर देऊ नका, प्रेस करून घ्या. ब्लाऊज कंप्लीट झाला की प्रॉपर त्याला हात शिलाई करा. आता मी जोडत आहे याचा कटोरीचा भाग. कटोरी मुंढ्याच्या बाजूकडून जोडायला मी सुरुवात केलेली आहे. आतमधलं जे एक्स्ट्राचं अस्तर होतं ते साईडला काढायचं आहे कटोरी जोडताना, कारण त्याची कटोरी सेपरेट जॉईंट होणार आहे. तर डबल शिलाई द्यायची आहे, अजिबात ओढायचं नाही, हलक्या हाताने शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच्या आकाराप्रमाणे शिलाई डबल करायची आहे, मार्जिन बरोबर अर्धा इंचाचं ठेवून.
तर बघा इथे मी देत आहे ही शिलाई. तर या प्रकारे आपला जो फ्रंट आहे तो आता कंप्लीट होत आलेला आहे. सेम याच प्रकारे आतल्या अस्तरचं जी आपण कटोरी एक्स्ट्रा कट केलेली आहे ना ती सुद्धा जॉईंट करायची आहे. बघा एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये जोडायचं आहे, कुठलाही भाग ओढायचा नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे लूज अस्तर आहे त्याच्यासाठी आपण एक्स्ट्रा कटोरी कट करून ठेवलेली होती तर ती इथे जॉईंट करून घ्यायची आहे. मी तुम्हाला दोन्ही कटोरी जॉईंट करून दाखवते कशा प्रकारे करते बघा. डबल शिलाई द्यायची आहे. या ब्लाऊजमध्ये तुम्हाला काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, आवडला तरीसुद्धा मेसेज करून सांगा. आणि ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी, क्लास जॉईन करण्यासाठी तुम्हाला जास्त माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, क्लासबद्दल तुम्हाला डिटेल्स मिळतील. तर या प्रकारे आपला जो प्रिन्सेस कटचा शेप आहे तो जॉईंट करून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, याच्यावरती पॅड जोडायचे, कप जोडायचे आहेत. तर खालून 3-3 इंचावरती दोन्ही बाजूकडे मी मार्किंग केलेलं आहे आणि जे कप्स आहेत ते इथं घेतलेले आहेत, त्याला फोल्ड करायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. या प्रकारे अधिक चिन्ह मार्किंग करायचं आहे. सेम म्हणजे त्याने सेंटर निघतो आणि सेंटरपर्यंतच आपण शिलाई देतो. आता बघा हे अस्तरवर ठेवायचं आहे, कपला उलटं करायचं आहे आतमध्ये प्रेस करून आणि जे मार्किंग केलेलं आहे तिथून वरती जोडायला स्टार्ट करायचं आहे. बरोबर प्रिन्सेसच्या कटोरीवरती जोडायचं आहे. सेंटरपर्यंत आलं की शिलाई लॉक करायची आणि बाजूला काढायचं. सेम याच प्रकारे दुसऱ्या बाजूकडे सुद्धा मी इथं जॉईंट करून घेते. बघा वरतीपर्यंत आलं 3 इंचापर्यंत, तिथून हा कप ठेवला. त्याच्यानंतर त्याला मी एकदम त्याच्या प्रिन्सेसच्या शेपवरती सेंटर पॉईंटपर्यंत असं शिलाई देऊन घेतली. त्यानंतर मी याला केलेलं आहे असं सरळ. दोन्ही कप्स आपले छानपैकी जॉईंट झालेले आहेत. आता जे आतलं लूज अस्तर आहे त्याला सगळीकडे शिलाई देऊन घ्यायची आहे आणि आपल्याला हा पार्ट आहे तो पूर्ण करायचा आहे. एकदम परफेक्ट अस्तर असं बसतं इथे, कमी जास्त काही करायचं नाही. सेम कटिंग केलेलं आहे त्यामुळे बिनधास्त व्यवस्थित पॉईंट टू पॉईंट मॅच करत सगळीकडे शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा इथे मी शिलाई देऊन घेते. तर बघा तुम्हाला कप्स बसवण्याची पद्धत कशी वाटली मला सांगा, समजली असेल तर, आणि नसेल समजली तर व्हिडिओ रिपीट करून बघा, नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. आता आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि याची व्यवस्थित मुंडा गोलाई कटिंग करायची आहे अर्धा इंचाची. तर इथं मी व्यवस्थित फोल्डिंग करून घेतलं, अर्धा इंच गोलाई कट केलेली आहे. त्यानंतर खाली जर तुमच्या कटोरीचा पार्ट जोडताना खालीवरती झाला असेल तर त्याला लेवलमध्ये कटिंग करून घ्या तुम्ही. इथे झालेला नाही त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त साईडमधून त्याला कटिंग करावं लागेल, पण त्याच्यासाठी आपला अगोदर बॅक तयार केला पाहिजे, मग उंची बघून आपण ते कटिंग करूयात. आता हा असा साईडला ठेवून द्यायचा आहे. बॅक पार्टला नेहमीप्रमाणे सगळीकडे शिलाई देऊन मी अस्तर जॉईंट करून एक्स्ट्राचा कपडा त्याचा कट करून घेतलेला आहे आणि सरळ बाजूकडे सेंटर लाईन मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपण याचा गळा जो आहे तो पेपर कॅनव्हासवरती मार्किंग करूयात. गळा रुंदी आहे आपली 2.5 इंच, गळ्याची उंची मार्क करणार आहे मी 11 इंचवरती. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळा तयार करू शकता, लहान मोठा 3.5 इंच ब्रॉड घेतलेला आहे. पान गळा बनवायचा आहे याचा, तर मी फ्रेंच कर्वच्या मदतीने इथं पानाचा शेप देऊन घेत आहे. पानगळा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे उभट पसरट जसा हवा तसा तुम्ही काढू शकता किंवा इतरही कुठलाही गळा तुम्ही इथं बनवू शकता. बाहेरून 1 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे मी आणि इथं हे जे मार्किंग आहे ते डार्क केलं, कारण पाठीमागच्या बाजूकडे हे मार्किंग डार्क करून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. तर छान असं मार्किंग जे आहे ते मी डार्क करून घेते. तर या प्रकारे आपला झालेला आहे इथं हा पार्ट तयार. सेंटर लाईन मार्क करून घ्यायची आहे. बघा मार्किंग मी डार्क करून घेतला, अखंड गळा झालेला आहे. आता सेम फ्रंटसारखंच ह्याला सुद्धा अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे आणि साईडने फोल्ड करायचं आहे. एक्स्ट्राचं अस्तर कट करून घेते, फोल्ड करण्यासाठी ठेवून उरलेलं आणि फोल्ड करून घेत आहे. तर आपला ब्लाऊज आता कंप्लीट होत आलेला आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं मी दाखवते. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, म्हणजे तुमचे डाऊट जर काही असतील तर ते पण क्लिअर होतील. आता आपल्याला सेंटर लाईनला सेंटर लाईन मॅच करून ठेवायची आहे आणि इथं आपल्याला मार्किंगवरून शिलाई देऊन घ्यायची आहे. हा बॅक हुक पॅटर्न आहे. गळा तयार झाल्यानंतर याला सेंटरमधून कट करून हुक पट्टी आणि आई पट्टी लावायची असते. तर त्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का, तुम्ही गळा जर छोटा काढला आणि बॅक हुक बनवला तर गळ्याची Size आणखी लहान होते. पण तसं होऊ नये असं वाटत असेल तर खाली ब्रॉडनेस अर्धा इंच पाऊण इंच तुम्ही जास्त ठेवा, जेणेकरून हुकपट्टी आईपट्टी बसवल्यानंतर जो तुमचा मेन शेप आहे तोच राहील. म्हणून गळा करताना थोडा मोठा करा, पसरट करा थोडासा, ठीक आहे. पूर्ण इथे मी कट दिलेले आहेत. कट दिल्यानंतर पट्टी बाहेरच्या बाजूकडे करून एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे फिनिशिंगची. याच्यामुळे ही पट्टी आत सहज फोल्ड होते. वरून तुम्ही फिनिशिंगची शिलाई देऊ शकता, लेस लावायची असेल तर लेस लावू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे प्लेन पण ठेवू शकता. मी ह्याला सगळा प्लेन ठेवणार आहे आता सध्या, म्हणजे अशीच फॅशन आहे, विदाऊट लेसचे ब्लाऊज आणि डीप नेक boat neck असे बनवले जातात आणि सगळे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवत असते. भरपूर दिवस झालं डेली व्हिडिओ येत आहे चॅनलवरती, तुम्ही जर नसतील बघितले तर नक्की जाऊन चेक करा. बघा मी याला आत फोल्ड केलेला आहे, वरून प्रेस करून घेतलेला आहे, त्यामुळे याचं फिनिशिंग एकदम छान झालं. आता मी याला मध्यातून कट करून घेतलेला आहे हुकपट्टी आईपट्टी लावण्यासाठी. दोन्ही बाजूकडे तुम्ही नेहमीप्रमाणे हुकपट्टी आणि आईपट्टी लावून घ्या. आईपट्टी लावण्यासाठी आतल्या बाजूकडून सुरुवात करायची आहे आणि बाहेरच्या बाजूकडे त्याला फोल्ड करायचं आहे.
ठीक आहे, अशा प्रकारे. आणि मी नेहमी सांगत असते की याला तुम्ही मेन कपडा वापरा, आईपट्टीसाठी, हुकपट्टीसाठी अस्तर वापरा. तर अशा प्रकारे इथं पट्टी जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. वरून फोल्ड करायचं आहे कारण आपला गळा तयार झालेला आहे. खालून आपण पट्टी लावायची आहे म्हणून खालून कटिंग केलं तरी चालेल. व्यवस्थित परफेक्ट फिनिशिंगमध्ये पट्टी लावायची आहे. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे. टक्स घेण्यासाठी मी 4 इंच उंची आणि अर्धा इंच रुंदी या प्रमाणात माप घेतलेलं आहे. इथं टक्स शिलाई देऊन घेतली. सेम याच प्रकारे इकडे पण आपण हा पार्ट तयार करूयात. हुकपट्टी लावून घेते अगोदर, सरळ बाजूकडून लावते, आतल्या बाजूकडे फोल्ड करते. मार्जिन फक्त घ्यायचं आहे पाव इंचाचं दोन्ही पट्टीसाठी. मार्जिन कमी जास्त करायचं नाही, ठरल्याप्रमाणे फक्त पाव इंच घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी याला फोल्ड करून घेतलेला आहे आणि वरून एक शिलाई देऊन घेतली. टक्स घ्यायचा आहे, अर्धा इंच रुंदी, 4 इंच उंची या प्रमाणात एकदम व्यवस्थित शिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे खाली उंची अगोदर लेवल करून घ्या आणि त्यानंतर याला तुम्ही अशी पट्टी लावून घ्या. तर बघा नेहमीप्रमाणे मी याचा सुद्धा क्रॉस जो असतो ना तो काढलेला आहे. इथे तुम्हाला दाखवायचं विसरले मी, पण तुम्ही माझे नेहमी व्हिडिओ बघत असाल तर खाली कमरेमध्ये टक्सच्या साईडला अर्धा इंचाचं मार्किंग करून क्रॉस जो असतो तो मी कट करून काढलेला आहे याचा. तर कमरपट्टी लावून घेत आहे मी याला. बघा अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन या बाजूला पण कमरपट्टी लावून घेत आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई देते आणि पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून घेत आहे. तर बघा माझ्याकडे dress class, blouse class, blouse class basic to advance आहे, dress class basic to advance आहे आणि नऊवारी साडी क्लाससुद्धा बेसिक टू ॲडव्हान्स आहे. तर हे तिन्ही क्लासेस तुम्ही घर बसल्या परफेक्ट असे करून परफेक्ट टेलर बनवू शकता. तर तुम्हाला जर खरंच इच्छा असेल मनापासून शिकण्याची तर तुम्ही हा क्लास जॉईन करून एकदम छान असे ब्लाऊज ड्रेस नक्कीच शिकू शकाल. शोल्डर जॉईंट करून घेत आहे बघा मी दोन्हीचे अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन. यानंतर आपल्याला याला लावायची आहे आता बाही, पण बाही लावण्या अगोदर आपण खालचा जो पार्ट आहे तो कंप्लीट करून घेऊयात उंचीचा. तर बघा जेवढा एक्स्ट्रा पार्ट आहे त्याला मी बॅकप्रमाणे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि एवढं शिल्लक राहिलेलं आहे त्याच्याखाली अर्धा इंच ठेवायचा आणि उरलेलं कट करून काढायचं आहे क्रॉसमध्ये, कारण आपण उंचीला फ्रंट हा जास्त ठेवलेला आहे तर तो नक्कीच कटिंग करून निघणार आहे इथे. तर अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन लगेच याला कमरपट्टी बसवून घ्यायची आहे. तुमचा कोणताही पार्ट कमी किंवा जास्त होणार नाही. सगळा पॉईंट टू पॉईंट ब्लाऊज तुम्ही चेक करत जर जोडलात, तर एकदम परफेक्ट फिनिशिंग तर येतंच, पण प्रॉपर सगळे पार्टसुद्धा मॅच होतात, फिटिंगसुद्धा छान बसतं. ब्लाऊज कंप्लीट होईपर्यंत तुम्हाला कोणताही पार्ट काढावा लागत नाही, इतकं छान शिलाई जी आहे ना ती होते स्टेप बाय स्टेप तुम्ही करत गेलात तर. आता आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याच्या बाजूकडे इकडे चेक करायचं आहे, इथं काही कमी जास्त वाटतंय का, असेल तर ते सुद्धा लेवलमध्ये कट करून घ्यायचं आहे या प्रकारे. तर अशा प्रकारे आपला हा जो पार्ट आहे तो तयार झालेला आहे. आता बाही जोडायची, मी तुम्हाला एक जॉईंट करून दाखवते, तुम्ही सेम याच प्रकारे दुसरी जॉईंट करून घ्या. सेंटरपासून बाही मी जॉईंट करायला लागली आहे, अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि परफेक्ट अशी इथं बाही बसवायची आहे. बाही बसवताना अजिबात ओढाताण करणार नाही, हलक्या हाताने जशी बसते जेवढी बसते तेवढीच बसवायची आहे, ओढाताण करायचं नाही. तर बघा इथं मी शिलाई देऊन घेतलेली आहे. सेम दुसरी मी अशीच जॉईंट करून घेणार आहे. दोन्ही बाही जॉईंट झाल्याच्या नंतर आपण लगेच ब्लाऊजचं फिटिंग पण करून घेऊयात. बाही बसवल्यानंतर जी काही एक्स्ट्रा बाही होते ना ती अशी क्रॉसमध्ये कट करून काढायची. हे बघा अशा प्रकारे परफेक्ट एकदम काठोकाठ फक्त बाहीचं कटिंग करायचं आहे. तुमच्या ब्लाऊजला बाही कधीही कमी पडणार नाही. तर इथं आपल्याला आता याला सेंटर काढायचा आहे फ्रंटच्या कमरेचा. त्याच्यानंतर आता जो काही फ्रंट आपण कमरेचा सेंटर काढलेला आहे त्या पॉईंटवरती हुकपट्टी आणि आईपट्टी व्यवस्थित मॅच करून घ्यायची आहे आणि ब्लाऊज जॉईंट करायचा आहे. आता कमरेमध्ये तुम्हाला दिसते थोडंसं जास्त कपडा उरलेला आहे, कारण आपण हा बॅक हुक ब्लाऊज बनवलेला आहे त्याच्यामुळे. पण ते तसंच ब्लाऊज न जोडता जो काही एक्स्ट्राचा झालेला भाग आहे ना तो आपल्याला कट करून काढायचा आहे क्रॉसमध्ये, जसं मी आता तुम्हाला दाखवते तसं. तरच तुमचं कमरेचं जे फिटिंग आहे ते व्यवस्थित येणार आहे. व्यवस्थित म्हणजे चारही भाग समान. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ब्लाऊज जोडून घ्यायचा आहे, बाहेरून याला कटिंग करायचं आहे एक्स्ट्राचं आणि आता उलटं करायचं दोन्ही बाजूकडे आणखीन एक एक कवर शिलाई देऊन घ्यायची आहे. याच्यामुळे आपल्याला मापं टाकायला सोपं जाईल. बघा व्यवस्थित आणि पॉईंट टू पॉईंट ब्लाऊज एकदम परफेक्ट असा मॅच झालेला आहे. कोणताही भाग आपला खाली वरती कमी जास्त असा झालेला नाही. तर आजचा ब्लाऊज कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर क्लास जॉईन करण्यासाठी, पेपर पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी मी स्क्रीनवरती एक नंबर दिलेला आहे, व्हॉट्सॲप नंबर आहे, याच्यावरती मेसेज करा, तुम्हाला सगळ्या डिटेल्स मिळतील. कमरेचा घेर होता 6.5 इंच मी मार्क केला. छातीचा चौथा भाग आहे 8 इंच, मी 8 इंचावरती मार्किंग केलं. बाहीचा दंडघेर आहे 4.5 इंच, मी 4.5वरती मार्किंग केलं. तीनही पॉईंट घेतले, त्याच्यानंतर त्याची एक सरळ रेषा मार्क केली आणि या रेषेवरती इथं मी फिटिंगची शिलाई देऊन घेतलेली आहे आणि एकदम परफेक्ट असा ब्लाऊज आपला जॉईंट झालेला आहे. याच्या साईडला एक्स्ट्रा 2 किंवा 3 शिलाई द्यायच्या आहेत. त्यातलं जे अंतर आहे ते फक्त पाव इंचाचं ठेवायचं. तुम्ही इथं बघितलं असेल अगदी सरळ रेषेमध्ये आपला ब्लाऊज जो आहे तो जॉईंट झालेला आहे. आणि खरं सांगायचं तर मी कस्टमरला ब्लाऊज दिल्यानंतर व्हिडिओ अपलोड करत असते. इतका परफेक्ट आणि इतका सुंदर बसला.
खूप छान त्यांना एकदम असा फॅन्सी लुक पाहिजे होता, गळा डीप मोठा असा पाहिजे होता, शोल्डर लहान पाहिजे होते आणि अगदी त्यांच्या मनासारखं झालेलं आहे. त्यामुळे कस्टमर एकदम खुश झाले. आणि याची शिलाई किती घेतली बरेच जण विचारतात मला, तर या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे मी 650 रुपये, 650 रुपये शिलाई घेतलेली आहे. आणि हा ब्लाऊज माझा आता कंप्लीट झालेला आहे. ब्लाऊज कसा वाटला नक्की सांगा. ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी, ड्रेस क्लास, ब्लाऊज क्लास, नऊवारी साडी क्लास जॉईन करण्यासाठी मला मॅसेज करा, तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील. धन्यवाद.